शाहूवाडी तालुक्यातील कासार्डे गावातील देवस्थान जमिनीचा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं जाहीर केलेला लिलाव रद्द व्हावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. लिलाव रद्द झाला नाही तर Kolhapur रत्नागिरी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. शाहूवाडी तालुक्यातील कासार्डे गावात देव धोपेश्वर नावाची जमीन आहे. ही जमीन डोंगर कपारीत असून धनगर बांधव गेली 75 वर्ष कसून खात आहेत. त्या जमिनीवर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतोय. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं कासार्डे इथल्या गट नंबर 255 ते 263 अशा 11 गट नंबरचा लिलाव काढलाय. कासार्डे गावातील ग्रामपंचायतीमध्ये पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अधिकारी आणि कर्मचारी लिलावासाठी आले असता ग्रामस्थांनी त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करून धारेवर धरलं. ग्रामस्थांच्या असंतोषामुळे आजचा लिलाव रद्द करण्यात आला. शेतसारा भरून जमिनीचा लिलाव आम्हाला द्या, अन्यथा लिलाव घेणाऱ्यांना जमिनीत पाय ठेवू देणार नसल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. अधिकारी आणि लिलावधारक यांच्यात संगनमत झालं असून या लिलावात मोठा आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. शासनानं तातडीनं याची दखल घ्यावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. निवेदनावर अनिल पाटील, सीताराम झोरे, सखाराम झोरे, विठ्ठल बोडके, सागर कस्तुरे, भागोजी फाले यांच्यासह 50 ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.